नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मायक्रोसॉफ्ट, गुगल, सिस्को, अडोब यासारख्या मोठ्या कंपन्यांच्या प्रमुखांबरोबर सॅन होजे इथं पंतप्रधानांनी केली सविस्तर चर्चा. जगातील डिजिटल विषमतेची दरी कमी होणं आवश्यक असल्याचं पंतप्रधानांचं मत. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या मृत्यूबाबतची सर्व कागदपत्र जनतेसाठी खुली करावीत, शास्त्रीजींचे पुत्र अनिल शास्त्री यांनी केली मागणी. भारतात चित्रपट निर्मिती करणाऱ्या परदेशी आणि भारतीय निर्मात्यांना एक खिडकी परवानगीची देण्याची केंद्राची योजना. एफटीआयआय विद्यार्थ्यांचं उपोषण मागे, दीर्घकाळापासून सुरू असलेल्या वादावर तोडगा निघण्याची चिन्ह. मुंबईसह राज्यभरात आज होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी प्रशासन झालं सज्ज, सर्वत्र चोख बंदोबस्त. आणि सर्व मागण्या मान्य झाल्यामुळे मार्डच्या निवासी डॉक्टरांचा संप मागे. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जगातील डिजिटल विषमतेची दरी कमी करून डिजिटल साक्षरतेला प्रोत्साहन देण्याची गरज आहे असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलंय. सॅन होजे इथं अनेक बहुराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी मायक्रोसॉफ्ट, गुगल, सिस्को आणि अडोब सारख्या मोठ्या कंपन्यांचे प्रमुख उपस्थित होते. माहिती तंत्रज्ञान क्षेत्र सर्वांना परवडेल आणि उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करावा अशी सूचना त्यांनी केली. प्रादेशिक भाषांमध्येही हे तंत्रज्ञान उपलब्ध करावं असं ते म्हणाले. डिजिटल इंडिया या संकल्पनेअंतर्गत भारतात डिजिटल क्रांतीतून मोठं परिवर्तन घडवून आणणं सरकारचं उद्दिष्ट आहे असं त्यांनी सांगितलं. मोबाईल प्रशासन म्हणजे एम गव्हर्नन्स योजनेद्वारे विकासाला खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक बनवता येईल, प्रशासनात जनतेचा सहभाग वाढवता येईल असंही ते म्हणाले. सर्व नागरिकांनी डिजिटल कनेक्ट व्हावं असं आवाहन करतानाच देशातली सहा लाख गावं आणि सर्व शाळा ब्रॉडबँडनं जोडणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. लवकरच देशातल्या पाचशे रेल्वे स्थानकांमध्ये मोफत वायफाय सेवा उपलब्ध केली जाईल असं पंतप्रधान म्हणाले. देशात स्मार्ट सिटीज आणि गावं तयार करताना माहिती तंत्रज्ञान क्षेत्राची भूमिका महत्त्वाची ठरेल असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं.
माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या संशयास्पद मृत्यूबाबतची सर्व कागदपत्र जनतेसाठी खुली करावीत अशी मागणी शास्त्रीजींचे पुत्र अनिल शास्त्री यांनी केली आहे. नवी दिल्लीतील एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. उझबेकिस्तानची राजधानी असलेल्या ताशकंद इथं अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी मृत्यू झाल्यानंतर भारतात आणण्यात आलेल्या त्यांच्या पार्थिवावर निळ्या आणि सफेद रंगाचे चट्टे उमटले होते. शवविच्छेदन करण्यात आलं नसल्यामुळे त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण समजू शकलं नाही. अनिल शास्त्री हे काँग्रेसचे नेते आहेत. शास्त्रीजींचे दुसरे पुत्र सुनील शास्त्री हे भाजपचे नेते असून त्यांनीही या मागणीला दुजोरा दिलाय. अनेक माजी पंतप्रधानांकडे यापूर्वीच आपण ही मागणी केली होती असं ते म्हणाले. पश्चिम बंगाल सरकारनं नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबाबतची कागदपत्र खुली केल्यानंतर शास्त्रीजींबाबतच्या या मागणीला विशेष महत्त्व आलं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून जास्तीत जास्त सिंचन क्षेत्र वाढवण्यावर भर दिला जाईल अशी अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते काल नागपुरात स्थानिक वैनगंगा पाटबंधारे वसाहतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. सध्याची पावसाची अनियमितता पाहता राज्यात जास्तीत जास्त पाणी अडवण्यावर सरकार भर देत असल्याचं ते याप्रसंगी म्हणाले. शेतकऱ्यांसाठी रब्बी सिंचनाचं क्षेत्र कमी होऊ दिलं जाणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. अनियमित पाऊस आणि पाणी टंचाई या समस्यांवर मात करता येते हे बीड जिल्ह्यातल्या खळेगाव इथल्या ग्रामस्थांनी सिद्ध केलंय. लोकसहभागातून उपक्रम राबवत गावचा पाणी प्रश्न त्यांनी सोडवला आहे.
करावी लागणारी वणवण, पायपीट आणि धडपड हे चित्र काही वर्षांपूर्वी बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या खळे गावात दिसत होतं. मात्र गावकऱ्यांनी पुढाकार घेत हे चित्र आता बदललंय. गावकऱ्यांनी एकत्र येऊन अमृता नदीचं खोलीकरण आणि रुंदीकरण करून काही प्रमाणात पाणी प्रश्न सोडवलाय. यामुळे पाण्यासाठी दूरवर जाणाऱ्या महिलांची पायपीट थांबली आहे.
पाणी शेंदून आणावं लागत होतं विहिरीवरून, पण आता हे खोदकाम केल्यामुळे नदीचं, त्यामुळं मग विहिरीला आमच्या भरपूर फरक झालाय ना, त्याच्यामुळं मग आता प्रश्न मिटला सध्याचा.
साडेआठ हजार लोकवस्ती असणाऱ्या खळेगावमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पाणी टंचाई आहे. इथल्या ग्रामस्थांनी लोकसहभागातून अडीच लाखांहून अधिक लोकवर्गणी जमा केली आणि त्यातून हा उपक्रम राबवला. पावसामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून गावातील पाण्याचा प्रश्न सुटला आहे.
आम्हाला पिण्याच्या पाण्याची फार मोठी समस्या होती, पण आता आम्ही जल जलनिवारण उपक्रम राबवला आहे. त्यामुळं आमच्या पिण्याच्या पाण्याची व तशीच उर्वरित नदी शेजारील शेती सीझनेबल बागायती झालेली आहे. त्यामुळे आमच्या पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न सध्या तरी संपलेला आहे.
या नदीवर पाणी अडवण्यासाठी कोणताही बंधारा नाही. नदीचं पाणी अडवलं तर खळेगावसह दादेवाडी, पौलाचीवाडी आणि जवळपासच्या गावाला मुबलक पाणी उपलब्ध होऊ शकेल. तसंच तीनशे एकरपर्यंत शेती सिंचनाखाली येण्यास मदत होईल. त्यामुळे शासनाने या नदीवर बंधारा बांधावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
प्रशासनाकडून बंधाऱ्याची अपेक्षा आहे व त्यांनी आम्हाला एक बंधारा बांधून द्यावा.
यावर्षी पाऊस जरी कमी झाला असला तरी ग्रामस्थांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे शेतीला मात्र फायदा झाला आहे.
भारतात चित्रपट निर्मिती करणाऱ्या परदेशी आणि भारतीय निर्मात्यांना एक खिडकी परवानगी देण्याची केंद्र सरकारची योजना आहे. केंद्रीय माहिती प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यांनी ही माहिती दिली. जयपूर इथं राजस्थानी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात ते काल बोलत होते. राज्यांमध्ये चित्रपट उद्योगाला अधिकाधिक प्रोत्साहन देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. चित्रपट निर्मात्यांना चित्रीकरणासाठी आवश्यक ती सर्व मदत केली जाईल अशी ग्वाही देखील राठोड यांनी यावेळी दिली. ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठी बचत गट महत्वाची कामगिरी करत आहे असं मत धुळे जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी काल व्यक्त केलं. जिल्ह्यातील गोंदूर गावात बचत गट कामकाजाबाबत कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते काल बोलत होते. महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करणं अधिक गरजेचं आहे. बचत गट स्थापन करणं आणि त्यांचं कामकाज चालवणं याची माहिती देण्यासाठी नाबार्डनं ही कार्यशाळा आयोजित केली होती. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश देशमुख आणि नाबार्डचे प्रमुख अरविंद बोरसे उपस्थित होते. दहा दिवसांच्या गणेश मूर्तींचं आज विसर्जन होत आहे. मुंबईतल्या प्रसिद्ध लालबागचा राजा आणि गणेश गल्ली गणपतींसह अन्य सार्वजनिक आणि घरगुती गणपतींच्या मिरवणुका निघायला सुरुवात झाली आहे. गिरगाव चौपाटी इथं आज होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. अनंत चतुर्दशी निमित्त कराव्या लागणाऱ्या पोलीस, वाहतूक पोलीस तसंच महापालिकेच्या सर्व व्यवस्था पूर्ण झाल्या आहेत. गिरगाव चौपाटीवर तेरा हजारांहून अधिक गणपतींच्या मूर्तीचं विसर्जन होणार असून यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्तांनी केलं आहे. निर्माल्य गोळा करण्यासाठी चौपाटीवर सात मोठ्या निर्माल्य कलशांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच छोट्या मूर्तींच्या विसर्जनासाठी विशेष जर्मन तराफ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. विसर्जनासाठी निघालेल्या भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी आज मध्य आणि पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार नाही असं रेल्वेच्या सूत्रांनी कळवलं आहे. राज्याच्या इतर भागातही विसर्जनाची तयारी पूर्ण झाली आहे.
पुण्याचं ग्रामदैवत आणि मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीनं सकाळी अकरा वाजता चांदीच्या पालखीत विसर्जनासाठी प्रस्थान केलं. ढोल ताशांच्या गजरात महात्मा फुले मंडईजवळील टिळक पुतळ्यापासून मिरवणुकीची सुरुवात झाली. कसबा गणपतीनंतर मानाचे तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम मंडळ, तुळशीबाग मित्रमंडळ, केसरीवाड्याचा गणपती असे एकामागून एक मिरवणुकीत सहभागी होत आहेत. यंदाच्या मानाच्या गणपतीचं विसर्जन नदीत न करता कृत्रिम हौदात केलं जाणार आहे. कोल्हापुरात सकाळी नऊ वाजता पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. यंदा जिल्ह्यात चार हजारांहून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली होती. प्रथेप्रमाणे मानाच्या तुकाराम माळी गणपतीची प्रशासनाकडून आरती करून मिरवणुकीला सुरुवात झाली. यंदा या मंडळानं मूर्ती दान करण्याचा निर्णय घेतला आहे. पर्यावरण रक्षण, दुष्काळाची दाहकता, शेतकऱ्यांच्या आत्महत्या या विषयांवरील फलकही मिरवणुकीत होते. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. नागपुरात गणपती बाप्पाच्या विसर्जनाला कालपासूनच सुरुवात झाली आहे. घरगुती लहान गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी तलाव आणि कृत्रिम पाण्याच्या टाक्यांसमोर भाविकांची गर्दी दिसून येते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती विसर्जित करण्यासाठी नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं अनेक ठिकाणी कृत्रिम टाक्या तयार करण्यात आल्या आहेत. विविध तलावात छोट्या गणपती मूर्ती विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. निर्माल्य गोळा करण्यासाठी अनेक स्वयंसेवी संस्था कार्यरत असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा वापर करण्यात येतोय. वाशिम जिल्ह्यात आजपासून एकोणतीस सप्टेंबरपर्यंत असे तीन दिवस टप्प्याटप्प्यानं गणेश मूर्तींचं विसर्जन होणार आहे. जिल्ह्यात आणि शहरी भागात एकशे एकोणपन्नास तर ग्रामीण भागात एक गाव एक गणपती या उपक्रमामुळे एकोणपन्नास अशा एकूण एकशे अठ्ठ्याण्णव गणेश मूर्तींचं विसर्जन होणार आहे. सुरक्षेसाठी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मुंबईतल्या केईएम रुग्णालयातल्या डॉक्टरांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांचं आंदोलन आणि संप मागे घेतल्याची घोषणा मार्डनं केली आहे. या प्रकरणी सर्व मागण्या सरकारनं मान्य केल्यामुळे संप मागे घेण्याचा निर्णय संघटनेनं घेतला. डेंग्यूमुळे बालकाचा मृत्यू झाल्यानंतर या बालकाच्या नातेवाईकांनी निवासी डॉक्टरांना मारहाण केली होती. त्यात एक डॉक्टर गंभीर जखमी झाला होता. या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी काल वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे, महापौर स्नेहल आंबेकर आणि संघटनेच्या प्रतिनिधींमध्ये बैठक झाली. आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन तावडे यांनी यावेळी दिलं. त्याशिवाय रुग्णालय परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे आणि सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्याविषयीचं लेखी आश्वासन देखील सरकारनं दिलं आहे. डॉक्टरांनी संप मागे घ्यावा असं आवाहन काल तावडे यांनी केलं होतं. मात्र आजही आरोपींची अटक आणि कारवाई या मागणीसाठी आंदोलन सुरूच ठेवण्याचा पवित्रा संघटनेनं घेतला होता. आज चारही आरोपींना अटक झाली असून त्यांच्यावर डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट अंतर्गत कारवाई सुरू आहे. त्यामुळे हा संप मागे घेत असल्याचं मार्डचे उपाध्यक्ष डॉक्टर अमित लवाटे यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. जळगाव जिल्हा देशामध्ये केळी उत्पादनाच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आहे. केळीला फळाचा दर्जा लवकरात लवकर मिळावा अशी केळी उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे.
जळगाव जिल्हा देशामध्ये केळीचं आगार म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यात सुमारे पंचेचाळीस ते पन्नास हजार हेक्टर क्षेत्रात दरवर्षी केळीची लागवड केली जाते. रावेर, यावल या तालुक्यात जवळपास अठ्ठावीस लाख टनांपर्यंत केळीचं उत्पादन घेतलं जातं. मात्र चक्रीवादळ, गारपीट, अवकाळी पाऊस, केळीवर येणारा करपा रोग आणि केळीचे पडणारे भाव अशा कारणांमुळे केळी उत्पादक शेतकरी संकटात सापडतो.
ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या विविध योजना आहे, काही नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे किंवा काही केळीच्या प्रोसेसिंगसाठी लागणाऱ्या, त्यांचा फायदा इथल्या शेतकऱ्याला मिळत नाहीये.
गेल्या चार पाच वर्षापासून वादळ, वारा, गारपीट यामध्ये जी नैसर्गिक आपत्ती होत आहेत, यामध्ये जी मदत मिळते शासनाकडनं थोडीफार, ती फारच तुटपुंजी आहे. तरी या सर्व बाबतीमध्ये केंद्र सरकार व राज्य शासनाने योग्य तो तोडगा काढून शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलासा द्यावा आणि मदत करावी, ही सर्व शेतकरी बांधव, केळी उत्पादक शेतकरी बांधवांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो.
केळीला फळाचा दर्जा नसल्यामुळे डाळिंब, आंबा, मोसंबी, संत्री, द्राक्ष अशा फळांना केंद्र शासनाकडून बहुवार्षिक पिकासंबंधीच्या ज्या सवलती मिळतात त्या केळीला मिळत नाहीत. म्हणूनच केळीला फळाचा दर्जा द्यावा आणि शासनाच्या सवलती आणि नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मदत मिळावी अशी केळी उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे.
कर्मवीर भाऊराव पाटील रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती या संस्थेच्या सर्व शाखांच्या वतीनं साताऱ्यात साजरी केली जाणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्यपाल चे विद्यासागर राव उपस्थित राहणार आहेत. एकोणीसशे एकोणीस साली कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेचा विस्तार राज्यातल्या पंधरा जिल्ह्यांमध्ये तसंच कर्नाटकातल्या एका जिल्ह्यात झाला असून या संस्थेच्या सातशे नऊ शाखा आहेत. त्यामध्ये चारशे अडतीस माध्यमिक शाळा, एक्केचाळीस प्राथमिक शाळा, आठ शिक्षक प्रशिक्षण शाळा, अठ्ठावीस पूर्व प्राथमिक इंग्रजी माध्यमाच्या शाळा, अठ्ठ्याहत्तर वसतिगृह, दोन औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि त्रेचाळीस महाविद्यालयं आहेत. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, पालकमंत्री विजय शिवतारे, खासदार उदयनराजे भोसले, संस्थेचे अध्यक्ष अनिल पाटील, प्राध्यापक एन डी पाटील उपस्थित राहणार आहेत. पुण्यातल्या एफ टी I I म्हणजेच भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या विद्यार्थ्यांनी गेल्या अठरा दिवसांपासून सुरू असलेलं साखळी उपोषण मागे घेतलं आहे. केंद्र सरकारनं सकारात्मक बोलणी करण्याचं आश्वासन दिल्यास उपोषण मागे घेण्याची तयारी विद्यार्थ्यांनी दाखवली होती. त्यानुसार परवा म्हणजेच एकोणतीस सप्टेंबरला माहिती प्रसारण मंत्रालयाशी चर्चा होणार आहे. यातून सकारात्मक तोडगा निघण्याची शक्यता आहे. गजेंद्र चौहान यांची अध्यक्षपदी नियुक्ती केल्याच्या निषेधार्थ या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी दीर्घकाळपासून आंदोलन सुरू केलं आहे. चौहान यांच्यावर यांच्यासह मंडळाच्या काही सदस्यांची नियुक्ती रद्द करावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे.
मुंबईतलं धकाधकीचं जीवन आणि वाढता ताणतणाव यामुळे मधुमेहासारखे आजार होतात आणि त्यामुळे किडनीवर परिणाम होतो. यासाठी डायलिसिस करणं हा आवश्यक उपचार ठरतो. त्यामुळे डायलिसिस सेंटरची संख्या वाढवणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांनी काल केलं. प्रबोधन संस्थेच्या वतीनं गोरेगाव इथं डायलिसिस केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. प्रबोधन ही संस्था एकोणीसशे बहात्तर पासून विविध समाजोपयोगी कामं करत आहे. क्रीडा भवन, जलतरण तलाव, जनरिक औषध जेनेरिक औषधांचा पुरवठा, रक्तपेढी याद्वारे ही संस्था समाजसेवा करत आहे, अशी माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी यावेळी दिली. या संस्थेचं कार्य कौतुकास्पद असल्याचं मत खासदार गजानन कीर्तीकर यांनी यावेळी व्यक्त केलं. अल्पदरात लोकोपयोगी सुविधा मिळणं आवश्यक आहे, यासाठी मुंबई महानगरपालिका नेहमीच सहकार्याची भूमिका घेईल, असं मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त अजॉय मेहता यांनी यावेळी सांगितलं. या केंद्रात केवळ साडेतीनशे रुपयात डायलिसिस सेवा उपलब्ध होणार असून ॲपेक्स किडनी केअर सेंटर या संस्थेच्या सहकार्यानं हे केंद्र चालवलं जाणार आहे. या केंद्रासाठी मुंबई महापालिकेनं सुमारे तीन हजार चौरस फूट जागा उपलब्ध करून दिली आहे. तसंच खार इथल्या लायन्स क्लब, सारस्वत बँक आणि अन्य संस्थांनी यंत्र आणि साधनसामुग्री उपलब्ध करून दिली आहे. यावेळी आमदार सुनील प्रभू, ॲपेक्स किडनी केअरचे संचालक डॉ श्रीरंग बिच्चू, स्थानिक नगरसेवक उपस्थित होते. यवतमाळच्या संभाजीनगर इथल्या रवींद्र ठाकरे यांची संघर्षगाथा श्रमातून समृद्धीकडे.
वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील धामणी गावचे रवींद्र ठाकरे. वडिलोपार्जित छोटीशी शेती होती. नोकरीसाठी ते यवतमाळला आले आणि तिथलेच झाले. पण गिरणी बंद पडली आणि अनेक कामगारांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळली. पण त्यामुळे खचून न जाता रवींद्र ठाकरे यांनी उधार उसनवार करून एक जागा घेतली. तिथे एक शेड बांधली. एक म्हैस घेऊन दुग्ध व्यवसाय सुरू केला. पण पैसे संपले, मग त्याच शेडमध्ये त्यांनी संसारही थाटला. पत्नी मुलाच्या सहाय्यानं त्यांचे कष्ट सुरू झाले आणि पाहता पाहता व्यवसाय वाढला.
मी दोन हजार आठला प्लाट घेतला आहे. प्लाट घेतल्यानंतर मी चार वर्ष त्या झोपड्यातच राहिलो आणि चार वर चार वर्षानंतर मी आता स सध्या सिमेंट कॉन्क्रीटचं घर बांधलेलं आहे.
आता त्यांना चाळीस ते पन्नास लिटर दुधाचं उत्पादन मिळतं. खर्च वजा जाता त्यांचं रोजचं उत्पन्न हजार रुपयांच्या वर आहे. दिवस रात्र कष्ट करून घाम गाळून या कुटुंबानं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण केलं.
अशा प्रकारचा जर जोडधंदा केला तर चार पैसे तुमच्या खिशात राहतील, अडचणीत येणार नाही आणि आत्महत्येचा विचारसुद्धा येणार नाही.
दुग्ध व्यवसाय करून ठाकरे परिवाराची श्रमातून समृद्धीकडे सुरू असलेली वाटचाल सर्वच शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे.
पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या राष्ट्रीय एकात्मता सूत्रानुसार तळागाळातील व्यक्तींच्या विकासाचं ध्येय समोर ठेवून कार्य करण्याचा संकल्प असल्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपुरात व्यक्त केला. दीनदयाळ सभागृहाच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. सरस्वती सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या आवारात हे सभागृह उभारण्यात आलं आहे. कोणताही निर्णय घेताना तो सर्व नागरिकांना लाभदायी ठरेल हाच विचार आपल्या मनात असतो. समाजातील सर्व वंचित घटकांना मुख्य राष्ट्रीय प्रवाहात सहभागी करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. यावेळी महापौर प्रवीण दटके, अध्यक्ष डॉ मधुकर परचंड, सचिव रत्नाकर केकतपुरे, अरुण लुकतुके, मधुकर कानेटकर आदी उपस्थित होते. आज जागतिक पर्यटन दिन आहे. यानिमित्त केंद्र सरकार वैद्यकीय पर्यटन आणि आरोग्य मंडळाची स्थापना करणार आहे. केंद्रीय पर्यटन आणि सांस्कृतिक राज्यमंत्री महेश शर्मा यांनी ही माहिती दिली. पर्यटनाचं देशातलं महत्त्व लक्षात घेत सरकार वैद्यकीय पर्यटनाला नवा आकार देणार आहे, असंही ते म्हणाले. पर्यटकांच्या, विशेषतः परदेशी पर्यटक आणि महिलांच्या सुरक्षेला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं शर्मा यांनी सांगितलं. देशाच्या विविध भागात सुरू असलेल्या बनावट पर्यटन केंद्रांची सरकारनं दखल घेतली असून ग्राहकांची फसवणूक होऊ नये यासाठी योग्य ती कारवाई केली जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. येत्या डिसेंबरपर्यंत एकशे पन्नास देशातल्या नागरिकांना ई पर्यटन व्हिसा देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असंही शर्मा यावेळी म्हणाले. राज्यात ज्वारीचं कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंगळवेढा तालुक्यात प्लॅटिनम आणि सोनं मिळू लागलं आहे. रसायनशास्त्रज्ञ रामसिंग हजारे यांनी सोलापुरात पत्रकारांशी बोलताना सांगितलं. इथल्या दगडी मातीत एका किलोमध्ये पाचशे मिलीग्रॅम प्लॅटिनम आणि सोनं मिळू लागल्यामुळे दुष्काळग्रस्त मंगळवेढा तालुक्याला चांगले दिवस येतील अशी आशा हजारे यांनी व्यक्त केली आहे. हजारे यांना उत्खननादरम्यान ग्रेनिश ग्रे कलर्ड सिलियस आणि ग्रेनिश ग्रे कलर्ड डाईक असे दोन प्रकारचे दगड सापडले. यामध्ये प्रामुख्यानं प्लॅटिनम, गोल्ड, रोडियम हे धातू आढळतात, असं हजारे म्हणाले.
प्लॅटिनम आहे, रोडियम आहे, ऑस्मियम आहे आणि गोल्ड आहे. ह्याच्यात प्लॅटि प्रिडॉमिनंटली म्हणजे जास्त म्हणजे प्लॅटिनम आणि रोडियम आहे. पुढे मागे रिसर्च डेव्हलप झाला तर मायनिंग मायनिंग प्रोडक्शन होईल आणि हे ह्याचा डेव्हलपमेंट होईल, इकॉनॉमी इकॉनॉमिकली मंगळवेढा डेव्हलप होईल, सोलापूर होईल, तसंच नेशनचं होईल आणि हे जगाच्या नकाशावर मंगळवेढा प्रसिद्ध होईल. मॅ कशासाठी? प्लॅटिनमसाठी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडिया मोहिमेमुळे भारतीय उद्योगांना चालना मिळेल असा विश्वास केंद्रीय उद्योग धोरण आणि विकास विभागाच्या नियामक समितीचे अध्यक्ष अजय शंकर यांनी व्यक्त केला आहे. मुंबईत नुकत्याच आयोजित झालेल्या चौदाव्या उत्पादक परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी त्यांनी हे उद्गार काढले. भारताला जागतिक उत्पादन क्षेत्र बनवणं हे यंदाच्या परिषदेचं मुख्य सूत्र होतं. भारतीय उत्पादक उत्पादकांच्या उपेक्षा आणि वस्तुस्थिती यात समन्वय साधण्यासाठी करावयाचे उपाय या योजनांवर परिषदेत चर्चा करण्यात आली. चीनची उत्पादन क्षमता भारतासाठी आदर्श कशी ठरू शकेल यावर एक विशेष सत्र आयोजित करण्यात आलं होतं.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येसंदर्भातला संशयित आरोपी समीर गायकवाड याला काल न्यायालयात हजर केलं असता त्याच्याकडे सापडलेले मोबाईल आणि सिम कार्ड यांची तपासणी सुरू असून सुमित खामणकर, पोंडा गोवा इथल्या रामनाथी आश्रमातली श्रद्धा पोवार आणि पनवेलमधल्या दैवत आश्रमातला अजय कुमार प्रजापती यांच्यासह एकूण बारा जणांची चौकशी सुरू आहे. मात्र अद्याप कोणालाही अटक केलेली नाही. गुन्ह्यात वापरण्यात आलेली शस्त्र आणि मोटरसायकलचा अद्याप शोध सुरू असून रुद्र पाटील याच्याशी गायकवाड याचा काही संबंध आहे का हे तपासण्यासाठी त्याच्या पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली आहे. समीर गायकवाड याला उद्या अठ्ठावीस सप्टेंबरला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कोल्हापुरात सनातन संस्थेच्या विरोधात आता सर्व पुरोगामी संघटना एकवटल्या आहेत. त्या सर्व संघटनांनी मिळून सनातन संस्थेच्या कारवायाविरोधात प्रतिरोध परिषदेचं आयोजन करत सनातन संस्थेवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. तसंच या संस्थेविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यासह विविध ठरावही केले आहेत. रिपाई, निर्मिती विचार मंच, यशवंत विद्यार्थी सेना, भटक्या विमुक्त जमाती संघटना अशा विविध तीसहून अधिक संघटना या परिषदेत सामील झाल्या होत्या. या परिषदेत पोलीस दलाचं विशेष कौतुक करण्यात आलं. याशिवाय कॉम्रेड पानसरे कुटुंबियांची बाजू मांडणाऱ्या वकिलांचं अभिनंदन करणारा खास ठरावही पास करण्यात आला. अनंत चतुर्दशीनिमित्त आज होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी नागपूरमध्ये गणेशाला निरोप देण्याची तयारी सुरू झाली आहे. विविधतेनं नटलेल्या गणेश मूर्तींबरोबर भाविकांना अप्रूप असतं ते सुंदर अशा गणेश देखाव्यांचं. पाहुयात नागपुरातले काही निवडक गणेश देखावे.
गणपती विसर्जनाची वेळ जशी जवळ येते तशी दर्शनासाठी भक्तगण ही गर्दी करू लागतात. नागपूरमध्ये अनेक गणेशोत्सव मंडळ आहेत. यातल्या कॉटन मार्केटच्या गणपतीला नव्याण्णव वर्षांची परंपरा आहे. यावर्षी मंडळानं बांबूपासून अतिशय सुंदर आणि भव्य अशी गणपतीची मूर्ती तयार केली आहे. पस्तीस वर्षांची परंपरा असलेला नागपूरमधल्या मोतीबागचा गणपती रेल्वेचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. यंदा वैविध्यपूर्ण रचनेतून साकारलेल्या पुरातन मंदिराचा देखावा मंडळानं तयार केला आहे. इतवारी इथल्या संती गणेशोत्सव मंडळानं यावर्षी जेजुरीची प्रतिकृती निर्माण करून नागपूरकरांना खंडोबाचं दर्शन घडवलं आहे. ज्या पद्धतीनं जेजुरीला खंडोबाची आराधना केली जाते त्याचप्रमाणे मंदिरातही खंडोबाची पूजा होत असल्यानं देखावा पाहण्यासाठी भाविकांची झुंबड उडते.
खंडोबाचं मंदिर आम्ही नागपुरामध्ये या गणपती उत्सवाच्या माध्यमातून साकारलेलं आहे. आठ नऊ दिवस होऊन गेलेले आहे. या आठ नऊ दिवसांमध्ये जवळपास तीन लाखाच्या वरती भाविक या गणपतीमध्ये येऊन साक्षात खंडोबाचं दर्शन या लोकांनी या ठिकाणी घेतलेलं आहे.
नागपूरमधला सर्वात श्रीमंत गणपती म्हणजेच नागपूरचा राजा. मुंबईतल्या लालबागच्या राजापासून प्रेरणा घेऊन जयस्वाल यांनी एकोणीस वर्षांपूर्वी या गणेशाची स्थापना केल्यानं या गणपतीला नागपूरचा राजा म्हणून संबोधित केलं जातं. फुलांच्या महिरपीमध्ये सजवलेल्या नागपूरच्या राजाचा झगमगाट काही औरच. दरवर्षी या गणपतीला सोन्याचा दागिना चढवण्यात येतो.
यावर्षी या गणेश मूर्तीला सोन्याचे पाय चढवण्यात आले आहेत. नवनवीन संकल्पनांवर भर देत सजावट करणाऱ्या पांडे लेआउटमधल्या उत्कर्ष सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं यावर्षी योगासनं आणि निसर्गोपचार या संकल्पनेवर आधारित देखावा तयार करून निरोगी आरोग्याचं महत्त्व पटवून दिल्यामुळे मंडळाला पुरस्कारानं सन्मानितही करण्यात आलं आहे.
मागील काही महिन्यात योगासनाचं आपल्याला भरपूर वैशिष्ट्य कळत आहे, त्यालाच अनुसरून आम्ही यावेळेस योगासन ही थीम घेतलेली आहे. त्याच्याचसोबत घरगुती औषधोपचार पण दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. त्याचे काही मॉडेल्स आम्ही बनवले आहेत आणि त्याची माहिती त्याच्यासोबत दिली आहे.
एका डोळ्यात आसू आणि दुसऱ्या डोळ्यात हसू अशा दुहेरी मनस्थितीत सर्व भाविकांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत बाप्पांना निरोप दिला.
चित्रकार स्वराज दास यांनी रेखाटलेल्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर आर्ट गॅलरीत सध्या सुरू आहे. तैल, जल, ॲक्रेलिक अशा विविध रंगांच्या माध्यमातून त्यांनी इमारती आणि गाड्यांनी वेढलेले रस्ते तसंच निसर्गावर चित्र काढली आहेत. उद्यापर्यंत हे प्रदर्शन चित्रप्रेमींसाठी खुलं राहणार आहे. सशक्त आणि निरोगी भारत घडवण्यासाठी प्रत्येक नागरिकानं स्वयंसेवी सैनिकाची भूमिका बजावावी असं मत आसामचे राज्यपाल पी बी आचार्य यांनी व्यक्त केलं आहे. नाशिक इथं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या ज्ञानदीप आणि श्रमसेवा पुरस्कारांचं वितरण त्यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. सामाजिक विकासात महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या संस्थांचा गौरव करण्याची प्रथा सुरू केल्याबद्दल आचार्य यांनी मुक्त विद्यापीठाचं कौतुक केलं. तळागाळातील रुग्ण तरुणांच्या विकासासाठी कौशल्य विकासाचे प्रकल्प विद्यापीठानं हाती घ्यावेत अशी सूचना त्यांनी यावेळी केली. हरियाणा इथल्या कुरुक्षेत्र विद्यापीठाच्या दूरशिक्षण विभागाचे प्रमुख डॉक्टर आर के शर्मा यांना शिक्षणातील ज्ञानदीप पुरस्कार आणि बीडमधील वंचित मुलांसाठी उभारण्यात आलेल्या शांतिवन संस्थेच्या प्रमुख कावेरी नागरगोजे यांना श्रमसेवा पुरस्कार राज्यपालांच्या हस्ते देण्यात आला. ज्ञानदीप मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉ प्राध्यापक माणिकराव साळुंखे, कुलसचिव डॉक्टर प्रकाश अतकरे, हरियाणा इथल्या कुरुक्षेत्र विद्यापीठाचे डॉक्टर आर के शर्मा, शांतिवन संस्थेच्या प्रमुख कावेरी नागरगोजे, डॉक्टर माधवी धारणकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल यांनी त्र्यंबकेश्वर इथं कुशावर तीर्थाला भेट देऊन पूजन केलं. त्यानंतर त्यांनी श्री त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन पूजा केली. त्यांच्यासोबत पालकमंत्री गिरीश महाजन, गुजरातच्या उच्च शिक्षण राज्यमंत्री वसू त्रिवेदी, आमदार देवयानी फरांदे आदी उपस्थित होते.
नागपूर जिल्ह्यात टेकाडी इथल्या अनुदानित आश्रमशाळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल भेट दिली. आदिवासी मुलांसाठी सुरू करण्यात आलेल्या या आश्रमशाळेत सध्या चारशे शहात्तर आदिवासी विद्यार्थी बारावीपर्यंत शिक्षण घेत आहेत. या शाळेचं काम उत्तमरित्या सुरू असल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी समाधान व्यक्त केलं. या आश्रमशाळेच्या वतीनं किशोर वानखेडे यांनी जलयुक्त शिवार अभियानाकरता मुख्यमंत्री निधीसाठी एकावन्न हजाराचा धनादेश फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केलाय. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मायक्रोसॉफ्ट, गुगल, सिस्को, अडोब यासारख्या मोठ्या कंपन्यांच्या प्रमुखांसोबत सॅन होजे इथं पंतप्रधानांनी केली सविस्तर चर्चा. जगातील डिजिटल विषमतेची दरी कमी होणं आवश्यक असल्याचं पंतप्रधानांचं मत. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या मृत्यूबाबतची सर्व कागदपत्र जनतेसाठी खुली करावीत, शास्त्रीजींचे पुत्र अनिल शास्त्री यांनी केली मागणी. भारतात चित्रपट निर्मिती करणाऱ्या परदेशी आणि भारतीय निर्मात्यांना एक खिडकी परवानगी देण्याची केंद्राची योजना. एफटीआयआय विद्यार्थ्यांचं उपोषण मागे, दीर्घकाळापासून सुरू असलेल्या वादावर तोडगा निघण्याची चिन्ह. मुंबईसह राज्यभरात आज होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी प्रशासन झालं सज्ज, सर्वत्र चोख बंदोबस्त. आणि सर्व मागण्या मान्य झाल्यामुळे मार्डच्या निवासी डॉक्टरांचा संप मागे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.